तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मस्त राहावा आणि उन्हाची सगळ्यांनी काळजी घ्या. तर चला, मी पण बाहेर चाललेले आहे आणि मी सुद्धा काळजी घेते. पोरांना रुमाल बांधायला घेतलाय, मला स्वतःला स्टॉल बांधायला घेतलेला आहे. आणि मी बाहेर कशासाठी चालले, माझं आज खूप भरपूर काम आहे. आणि आज फायनली अथर्वचा रिझल्ट आहे, तो रिझल्ट बघायचा म्हणजे तो सेकंडला होता, आता थर्डला जाणार आहे. आणि बँकेत सुद्धा काम आहे, माझं ATM हरवलं आहे त्याचंसुद्धा काम आहे. आणि भरपूर कामं वगैरे घरातले बाकी तसेच आहेत. पण 10चा टायमिंग आहे रिझल्ट बघायला, 10 ते 12पर्यंत असं काहीतरी टायमिंग आहे. आणि परत कसं गर्दी होते, मग कामं ठेवून नंतर कामं करू शकतो, पण परत खूप वैताग येतो. त्याच्यामुळं आत्ता जाते लवकर रिझल्ट बघते. बँकेतलं पण काम आहे, माझं ATM हरवलेलं आहे त्याचासुद्धा रिपोर्ट द्यायचा आहे. आणि ब्लॉक वगैरे करून नवीन रिझल्ट द्यायचा आहे, त्याचा फॉर्म वगैरे भरून द्यायचा आहे. तर भरपूर काम आहेत. चल चला, आज दिवसाचं रुटीन तुम्हाला आज काय काय आहे म्हणजे नाही का थोडीशी इकडं तिकडं केलेलं तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघू. आणि एक व्हिडिओ असा तुम्हाला येणार आहे सासूबाईंसाठी स्पेशल जेवण बनवलेलं, तर ते काय बनवलं आहे काय नाही हे तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला, हा व्हिडिओ तुम्ही सगळेजण कंटिन्यू करा, व्हिडिओ कसा वाटतोय तोही सांगा. तर बघू आज दिवसभरात काय होते. आणि आता बरोबर वाजलेले आहेत 10 वाजून 16 मिनटं झालेले आहेत. मला शाळेत जायला 10 वाजून 20-25 मिनटं होते. तर बघू. आणि मुलं सोबत घेऊन जायचे म्हटल्यावर तर वैताग असतोच.
तर अथर्वचा रिझल्ट वगैरे बघून मी गेली होती बँकेमध्ये. तर अथर्वच्या स्कूलचा काय दरवेळेसच व्हिडिओ टाकते, त्यामुळे ह्या वेळेस काही टाकला नव्हता. तर माझं ATMचं काम झालेलं आहे, पण ATM येणार आहे 15 दिवसानंतर. तर चला, कुठेतरी जायचे म्हणून खरेदी केलेली आहे आणि कुठे जाणार आहे काय जाणार आहे तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी सांगते की कुठे जाणार आहे. मी खूप लांब जाणार आहे आणि मी कधी ह्याच्या अगोदर कधीच गेलेली नाही आहे, तरी पण म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी कधी असं लांब गेलेले नाही आहे, इतक्या लांब जाणार आहे.
भांडणं भांडणं.
म्हणजे माझ्यासाठी लांबच आहे, तुमच्यासाठी नाही माहिती. तर चला आता फायनली घरी चाललो आहे.
फायनली घरी आलेले आहे आणि अथर्वचा रिझल्ट आहे. तर आहे असंच बऱ्यापैकी आहे, काही जास्त खास नाही, जास्त कमी नाही आणि जास्त नाहीत, म्हणजे कमी पण नाहीत आणि जास्त पण नाहीत, मीडियममध्येच आहेत. A1 आहेत, A2 आहेत आणि B1, B2 असे पडलेले आहेत. म्हणजे डायरेक्ट मार्क नाहीत सांगत आहे, <clears throat> A B C D असं मधून सांगतात. तर असं थोडीशी खरेदी केली, मी जाणार आहे कुठेतरी, त्यासाठी खरेदी केलेली आहे. कुठं जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, तर चला ती खरेदी थोडीशी केलेली तुम्हाला दाखवते. आणि पहिलं तर हे बघा, ह्या 2 वॉच घेतलेले आहेत, साध्या आहेत, स्मार्ट वॉच नाहीत, स्मार्ट वॉच सारख्या दिसतात आणि स्वस्तात मस्त आहेत, एकाला घेऊन चालत नाही आहेत. तुम्हाला तर माहिती आहेत आता माझ्याकडे 2 मुलं आहेत आणि तर दोघांसाठी एक एक घेतलेली. आणि ही म्हणजे कलर सेमच, कलर पण सेम घेतलाय का आता भांडणं नको, माझ्यासाठी काहीतरी घेतलेलं आहे मी. तर असं होत नाही आहे की मी बाहेर जाईन आणि काहीतरी म्हणजे कानातले वगैरे घेत नाही. तर हे कानातले पण घेतलेले आहेत. माझ्याकडे गोल्डनचे नव्हते, बाकी कलरचे झाले होते भरपूर. आणि परत हे क्लिपा घेतलेले आहेत मी, हे क्लिपा. आणि परत माझ्याकडनं मोत्याचं मोठं गळ्यातलं होतं आणि शॉर्ट नव्हतं, त्यामुळे मी मोत्याचं यूज केलं नव्हतं. तर मला फायनली म्हणजे मला जसं हवं होतं असं भेटले, तरी पण हे थोडंसं मोठं आहे, तर मला नाजूक पाहिजे होतं, नाजूक काही भेटलेलं नाही आहे. तर हे असं मोत्याचं गळ्यातलं, म्हणजे बघू लग्नाला वगैरे कुठं चालली आहे का काय, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. तर माझ्याकडं लॉंग आहे मोत्याचं, तर हे छोटं घेतलेलं आहे. आणि मला खूप दिवसापासून ह्या बांगड्या घ्यायच्या होत्या, तर मी आज घेतलेल्या आहेत. म्हणजे खूप इच्छा होती माझी. पहिल्या माझ्या जी होत्या अशा अशामधनं होत्या, त्या खराब झाल्या होत्या आणि मी ऑलरेडी टाकून वगैरे दिल्या होत्या. तर मला ह्या घ्यायची खूप दिवसापासून इच्छा होती, तर ते फायनली इच्छा आज पूर्ण झालेली आहे. तर अशा ही आपल्या जे आपण ह्या हिरव्या अशा बांगड्या घालतो ना, त्याच्यामध्ये घालायला खूप बऱ्या पडतात. सोन्याच्या बांगड्या केल्या, <laughs> सोन्याच्या नाही. आणि हां झालं. तर चला, तर माझी घरातली खिसणी पण छोटीशी खराब झाली होती, म्हणून ही पण आणलेली आहे. म्हणजे ती प्लॅस्टिकची होती. तर मी कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, हे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आजची खरेदी माझी पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला कळेलच. आणि कशी खरेदी वाटली आणि कशी नाही हेही सांगा. तर कुठं चालले हे लवकरच तुम्हाला मी सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये तर सांगणार नाही आहे, कारण की सरप्राईज कसं राहायचं ना, मी कुठं चालले हे सांगायचं. तर खूप ऊन आहे, खूप डोकं वगैरे दुखायला लागले, त्यांना माझा आवाजसुद्धा थोडा कमी झालेला आहे. चला आता मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटू, बाय बाय.